जिल्हा परिषद पालघर आरोग्यसेवक पन्नास टक्के हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी या भरती प्रक्रियेसाठीची जी कागदपत्र पडताळणी आहे, पात्र झालेल्या उमेदवारांची निवड यादीमध्ये असलेल्या उमेदवारांची कागदपत्र पडताळणीसाठीची महत्त्वाची अपडेट वेळापत्रक जाहीर करण्यात आलं आहे. पाहू शकता, आरोग्य विभाग जिल्हा परिषद पालघर यांच्या अंतर्गत ही सूचना जारी करण्यात आली आहे. पाहू शकता, जिल्हा परिषद पालघर अंतर्गत आरोग्यसेवक पन्नास टक्के नॉन पैसा सरळ सेवा पद भरती परीक्षा दोन हजार तेवीस कागदपत्रे पडताळणीकरता एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता उपस्थित राहण्याबाबतचं हे पत्रक आहे. उपरोक्त सरळ सेवा पद भरती परीक्षा दोन हजार तेवीसच्या अनुषंगाने आरोग्यसेवक पन्नास टक्के नॉन पैसा उमेदवारांची तात्पुरती निवड यादी आणि प्रतीक्षा यादी संकेतस्थळावर पाहू शकता अकरा नोव्हेंबर अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आले आहे. या असून पाहू शकता उमेदवारांचे मूळ शैक्षणिक कागदपत्रे व इतर आवश्यक सर्व दस्तावेज तपासणीकरता एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता बिरसा मुंडा सभागृह जिल्हा परिषद कार्यालय येथे आयोजित करण्यात आलेली आहे. यानुसार तरी आपण सगळं मूळ शैक्षणिक कागदपत्रे व इतर आवश्यक सर्व दस्तऐवज तसेच जाहिरातीतील नमूद आवश्यक कागदपत्रे यांच्या प्रत सायं साक्षांकित प्रतीसह दिनांक एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता जिल्हा परिषद कार्यालय पालघर येथे न चुकता उपस्थित राहायचं आहे. एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता कागदपत्रे दस्तऐवज पडताळणीकरता गैरहजर राहिल्यास उमेदवार पाहू शकता निवड प्रक्रियेसंबंधात कोणत्याही प्रकारचा दावा करता येणार नाही किंवा हक्क सांगता येणार नाही, याची नोंद घ्यायची आहे. तर महत्त्वाचे कागदपत्र काय काय आहेत याचीसुद्धा माहिती दर्शवण्यात आली आहे. पाहू शकता जिल्हा परिषद पालघर सरळ सेवा पद भरती दोन हजार तेवीस अंतर्गत या कार्यालयाद्वारे प्रसिद्ध करण्यात आलेल्या सरळ सेवा पद भरती दोन हजार तेवीसनुसार उमेदवारांनी कागदपत्र पडताळणीस घेऊन यायची कागदपत्रांची यादी पाहू शकता. पदानिहाय मूळ अर्जात नमूद केलेली सर्व मूळ कागदपत्रे आणि सत्यापित केलेली सर्व कागदपत्रे आवश्यक आहेत. संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने भरलेल्या मूळ अर्जाची प्रिंटआउट तसेच परीक्षा फी जमा केल्याचा पुरावा आवश्यक आहे. यानंतर आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के पदासाठी अर्ज केलेला उमेदवार हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा व त्याच्याकडे महाराष्ट्र राज्याचे आदिवासी प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. अर्जातील नावाचा पुरावा आहे, वयाचा पुरावा, उच्चतम शैक्षणिक अर्हतेचा पुरावा आहे, संगणक अर्हतेचा पुरावा, जातींचा पुरावा जो जात प्रमाणपत्र आहे त्याचा पुरावा, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक असल्याचा पुरावा आहे. यानंतर नॉन क्रिमिलेयर पात्र दिव्यांग व्यक्ती असल्याचा, यामध्ये तुम्ही पाहू शकता ज्या पद्धतीने तुमची पात्रता आहे, तुम्ही जे अर्ज केलेला आहे त्यामध्ये नमूद ज्या पद्धतीची माहिती आहे ते सगळे कागदपत्र तुमच्याजवळ असणं आवश्यक आहे. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं पाहू शकता, जे कागदपत्र आपण विसरू शकतो, मराठी भाषेचे ज्ञान असल्याचा पुरावा आहे, लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र आहे, अनुभव प्रमाणपत्र, त्याचबरोबर तुमचे महत्त्वाचे जे ओळखपत्र आहेत, आधार कार्ड, त्याचबरोबर ड्रायव्हिंग लायसन्स आहे इत्यादीबाबतची, त्याचबरोबर नावातील बदलाबाबतचा शासन राजपत्र असेल, गॅजेट असेल, तर या पद्धतीने तुम्हाला सगळे कागदपत्र तुमच्याजवळ असणं आवश्यक आहे. अशा पद्धतीने जिल्हा परिषद सरळ सेवा पद भरती दोन हजार तेवीस अंतर्गत तेवीस चोवीस अंतर्गत आरोग्यसेवक पन्नास टक्के ही भरती प्रक्रिया पूर्ण करण्यात येत आहे. यासाठीची कागदपत्र पडताळणी घेतली जात आहे पालघर जिल्ह्यासाठीची. यासाठी दिलेल्या तारखेमध्ये उमेदवार हजर राहू शकतात. त्याचबरोबर इतर जिल्ह्यांसाठी सुद्धा याच पद्धतीने अपडेट जारी केले जात आहेत आणि या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.